Nashik Lok Sabha मतदारसंघाचा तिढा अद्याप कायम आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी उमेदवारी जाहीर करून देखील हेमंत गोडसेंचे नाव शिवसेनेच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत आले नाही. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. तसेच नाशिकमधून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याचे संकेत दिसून येत आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे गेल्या दोन दिवसांपासून मुंबईत शिवसैनिकांसह तळ ठोकून आहेत. आज ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी गेले होते. त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी त्यांनी चर्चा केली आहे. एक हजार एक टक्के मलाच उमेदवारी मिळेल असा विश्वास हेमंत गोडसेंनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय. हेमंत गोडसे म्हणालेत की, आपण काम करत चला, आम्ही आपल्या पाठीशी आहोत. लवकरच नाशिक लोकसभेची अधिकृत घोषणा होईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्हाला दिलंय. महायुतीत सर्व पक्षांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेतले जातील, म्हणूनच सर्वांसोबत चर्चा करून अधिकृत घोषणा लवकरच होईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. पहिल्या यादीत तुमचे नाव नाही यावर विचारले असता हेमंत गोडसे म्हणालेत की, शिवसेनेला अठरा जागा मिळाल्यात अशी आम्ही मागणी केली होती. हा निर्णय महायुतीच्या वरिष्ठ स्तरावर होणार आहे. त्यामुळे दुसऱ्या यादीत माझे नाव नक्कीच जाहीर होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. छगन भुजबळ आणि मनसेकडून नाशिकच्या जागेवर दावा करण्यात आलाय. याबाबत हेमंत गोडसेंना विचारले असता ते म्हणालेत की, प्रत्येक पक्षाला वाटते की प्रत्येक मतदारसंघात आपला उमेदवार असावा, परंतु याबाबत निर्णय राज्यस्तरीय नेते घेतील अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. तुमची उमेदवारी अजून जाहीर झालेली नाही, त्यामुळे तुम्हाला धाकधूक वाटते का अशी विचारणा केली असता ते म्हणालेत की, मला शंभर टक्के विश्वास आहे, आमच्यावर अन्याय होणार नाही, आमचे मुख्यमंत्री आम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. महायुतीत धर्म पाळला जाईल का अशी विचारणा केली असता ते म्हणालेत की, शंभर टक्के महायुतीत धर्म पाळला जाईल. आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे, अधिकृत घोषणा लवकरच होईल असं त्यांनी म्हटलंय. Bureau report, Saprem Marathi.